Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. गौण खनिज माफियांवर कारवाईची केली उबाठा सेनेने धुळ्यात पत्रकार परिषदेतून मागणी. धुळे तालुक्यातील महिंदळे शिवारात पांझरा नदी पात्रात उभारल्या जात असलेल्या 1 किलोमीटर लांबीच्या महाकाय गॅबियन भिंतीच्या ठिकाणीच पत्रकार परिषद घेऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाने प्रशासनाच्या भ्रष्टाचाराची पोलखोल केली आहे. दरम्यान महसूल व सिंचन विभागातील अधिकाऱ्यांच्या संगनमताने बंदी क्षेत्रातून हजारो ब्रास गौण खनिजाची चोरी करून ही भिंत उभारली जात असल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिल अण्णा गोटे व शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी केला. दरम्यान यावेळी त्यांनी अप्पर तहसीलदार व प्रांताधिकारी यांच्यावर आरोप करत त्यांच्यावर कारवाईची देखील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मागणी केली.
गॅबियन पांझरा नदीमध्ये डबरकामाची भिंत बांधत असल्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली असता या ठिकाणी गॅबियन पद्धतीची जवळपास 1 किलोमीटरची वॉल या ठिकाणी शासनाचा महसूल बुडून या ठिकाणी डबरकाम करून भिंत बांधण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये आणि अप्पर तहसीलदार असेल, प्रांताधिकारी असेल यांना आम्ही कंप्लेंट केली. कंप्लेंट केल्यानंतर त्या ठिकाणी या डबरची रॉयल्टी भरली गेली आहे की नाही याची आम्ही मागणी केली असता या ठिकाणी वेगळा प्रकार निदर्शनामध्ये आला. डेव्हलपरने ही भिंत बांधलेली आहे. धुळे शहरामध्ये एकही खदान नाही की एवढ्या प्रकारची डबर ती प्रोड्यूस करू शकेल किंवा प्रोव्हाइड करू शकेल. त्यामुळे या डबरच्या माध्यमातून करोडो रुपयांची रॉयल्टी ही महसूल जो आहे तो महसूल शासनाचा बुडवण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी स्पॉटवरती आलेली आहे. आम्ही अशी मागणी करणार आहोत की लवकरात लवकर ही भिंत या ठिकाणी डिमॉलिश करण्यात यावी आणि ही भिंत बांधणाऱ्यांवरती त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी, कारण की ही भिंत पांझरा नदीच्या पात्रामध्ये पूररेषेच्या अंतर्गत या ठिकाणी आहे.